नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये नवी धुसफूस सुरू झाली आहे. त्याला कारण ठरलं आहे ते नगरविकास खात्याच्या गोगलगायीच्या चालीनं चाललेला कारभार. केंद्राच्या विविध योजना राज्यात नगरविकास खात्याच्या माध्यमातून राबवल्या जातात. दरम्यान त्या योजना प्रभावीपणे आणि वेगाने राबवल्या जात नसल्याचा फडणवीसांचा आक्षेप आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नगरविकास खात्याची बैठक घेतली. केंद्र सरकारच्या विविध योजना नगरविकास खातं प्रभावीपणे राबवू शकलेलं नाही असं त्यांना या बैठकीत दिसून आलं. त्यामुळे या दोघांमधील धुसफूस समोर आली आहे. मुख्यमंत्र्यांनी नगरविकास खात्याच्या कारभारावर नाराजी व्यक्त केल्याबद्दल नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेंनाही विचारण्यात आलं. त्यावर उत्तर देताना ते म्हणाले, महाराष्ट्र नंबर 1 आहे. त्यावर उत्तर देताना ते म्हणाले, महाराष्ट्र नंबर 1 आहे असं म्हणत त्यांनी अधिक बोलण्याचं टाळलं. त्यांची ही प्रतिक्रियाच बोलकी होती. महायुतीत सेना भाजपमध्ये जी धुसफूस सुरू आहे त्याबद्दल तिसऱ्या पार्टनरला म्हणजे अजित पवारांनाही या नाराजीबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर अजित पवार बोलले, मात्र नाराजीबद्दल अजित पवारांनी एकही शब्द काढला नाही. एवढेच नाही तर महायुतीमध्ये ऑल is not वेल असल्यानं ठाकरे गटानं टीकेची संधी सोडली नाही. ठाकरे गटानं एकनाथ शिंदेवर निशाणा साधला आहे. शिवाय थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आव्हान दिलं आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी नगरविकास मंत्र्यांना बडतर्फ करावं अशीच मागणी केली आहे. डिसेंबरमध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं. त्यानंतर पुढच्या 2 महिन्यातच महायुतीत विशेषतः सेना भाजपमध्ये कुरघोड्या सुरू झाल्या. रायगड आणि नाशिकचं पालकमंत्रीपद शिंदेंच्या मंत्र्यांच्या PA OSDंची बराच काळ शिंदेंच्या मंत्र्यांच्या बराच काळ रखडलेली नियुक्ती, ST महामंडळाच्या अध्यक्ष आणि सचिव पदावरून राजकारण यावरूनही नाराजी नाट्य दिसून आले. आता पुन्हा मुख्यमंत्र्यांनी शिंदेंच्या नगरविकास खात्यावर नाराजी व्यक्त केलीये. त्यावर एकनाथ शिंदेंनी उत्तर देणं टाळलं आहे. मात्र येत्या काळात पुन्हा कुरघोड्याचं राजकारण रंगणार अशी चिन्ह सध्या दिसत आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.